आज वाचनात आलं की उबाठाचे नेते माननीय UddhavThackeray यांनी काही प्रवक्ते जाहीर केले, त्याच्यामध्ये ह्या छकुलीचं पण नाव आहे. मी आपल्याला हे सांगू इच्छितो महाराष्ट्रांना, आदरणीय उद्धवजी, या बाईला तुम्ही किती काही जरी दिलं तरी ही बाई तुमच्यापाशी राहणार नाही. ही बाई खोटी, लबाड आणि लालची बाई आहे. ही तुमच्या पक्षात राहू शकणार नाही, राहणार नाही. हिला फार वेगवेगळे स्वप्न पडायला लागले, फार मोठे स्वप्न पडायला लागले. आणि प्रवक्ते तिला पद देण्यासारखं हिच्याकडे आहे काय? सगळ्या खोट्या गोष्टीवर बांधणी करणारी, सगळ्या खोट्या गोष्टी सांगणारी, तिनं एकही गोष्ट खरी सांगितली नाही. एवन तुमच्याकडे पक्षप्रवेश करत असताना सुद्धा त्या बाईनं तुम्हाला कधीच खरं बोललेली नाही आणि अशा बाईला तुम्ही प्रवक्ते करता. जाहीर निषेध या विषयाचा माझा. दुसरी गोष्ट, आपण जेव्हा मुख्यमंत्री होतात किंवा त्याच्या अगोदरही आपल्या ShivSena पक्षाचे जी काही लोक मुख्यमंत्री म्हणून होते, आपल्या आदेशानुसार Marathwada मध्ये काय विकास झाला, आपण काय केलं? इथला शिवसैनिक, इथली महिला आघाडी, इथला तालुकाचा अध्यक्ष, इथला स्वतः शिवसैनिक यांना आपण कधीच यांना उभं केलेलं नाही. ना यांना सन्मान दिला, ना यांना आर्थिकदृष्ट्या आपण उभं केलं, ना इथल्या सर्वसामान्य विकासाचा, इथल्या प्रश्नाचा आपण कधी उहापोह केला नाही किंवा त्याचा मागोवा घेतला नाही. आज बीड जिल्ह्याचा प्रश्न असेल, जालना जिल्ह्याचा प्रश्न असेल, छत्रपती संभाजीनगर मधला प्रश्न असेल, हिंगोली असेल, नांदेड असेल, Marathwada तल्या एकंदरीत सगळ्या पाण्याचा प्रश्न असेल, सगळ्या विषयाचा आपण मुख्यमंत्री म्हणून आपण इथं Marathwada मध्ये काही केलेलं नाही. एवढं शिवसैनिकाला आपण न्याय देऊ शकला नाही, इथल्या कुठल्याही प्रश्नाला आपण न्याय देऊ शकला नाही. म्हणून मी आपल्याला आव्हान करतो साहेब, यापुढे आपण Marathwada मध्ये पाय ठेवू शकणार नाही आणि यापुढे तुम्हाला आदरणीय एकनाथभाई शिंदे साहेबांचे शिवसैनिक Marathwada मध्ये पाय ठेवू देणार नाही. आपण निष्क्रिय आहात, आपण वाचाळ आहात, फक्त आपल्याला फक्त गद्दार गद्दार करणे आणि आदरणीय शिंदे साहेबांना शिव्या देणे याच्या पलीकडे आपलं काही एक नेतृत्व नाही. त्यामुळे Marathwada मध्ये आपण कुठलंच काम केलेलं नाही, कुठल्या शिवसैनिकाला आपण प्रामाणिकपणे न्याय दिलेला नाही. त्याच्यामुळं आपण जे आपलं नेतृत्व आहे त्या नेतृत्वाच्या अनुषंगाने आपल्याकडे कुठलेच कार्यकर्तृत्व शिल्लक राहत नाही. त्यामुळं मी आपला